शेतजमीन फेरफार करून देण्यासाठी नऊ हजार रुपयांची मागणी करून सहा हजार रुपये स्वीकारणाऱ्या लाचखोर मंडळाधिकारी व तलाठ्यास दोन ऑगस्टला जेरबंद करण्यात आले. ही कारवाई अहेरी तालुक्यातील महागाव येथे दोन ऑगस्टला सायंकाळी सहा वाजता करण्यात आली. खमनचेरू येथील मंडळ अधिकारी भूषण जवजाळकर व व्यंकटेश जल्लेवार असे आरोपींची नावे आहेत. अहेरी तालुक्यातील महागाव येथील एका शेतकऱ्याच्या शेतजमिनीचा फेरफार करून सात बाऱ्यात तीन नावांचा समावेश करायचा होता. त्यासाठी तलाठी व्यंकटेश जल्लेवार याने प्रत्येकी दोन हजार रुपयांप्रमाणे तीन नावे लावण्यासाठी नऊ हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली. तडजोडीनंतर सहा हजार रुपये स्वीकारायचे मान्य केले. दरम्यान शेतकऱ्यांचे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. त्यानंतर लाच मागणी पडताळणी करून दोन ऑगस्टला सापळा लावला. अल्लेवार याने तक्रारदारांकडून सहा हजार रुपये स्वीकारताच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने त्यास पकडले. त्यानंतर मंडळाधिकारी भूषण जवजाळकर यालाही ताब्यात घेतले. दोघांवर अहेरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.